वक्तव्य केलेली होती, कुठेतरी हिंदू मुस्लिम धर्मियांमध्ये तेढ निर्माण होईल अशी ती वक्तव्य होती आणि याच्यामुळे पक्षाने आपल्याला कारण दाखवा नोटीस बजावलेली आहे. आज आपण पक्षाच्या मेळाव्यात आलो होता, काय सांगाल?
नाही, हा पक्षाचा मेळावा होता. याच्यामध्ये आता ज्या निवडणुका आहेत त्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील, याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्यावर एक विचारविनिमय करण्या करण्याकरता आज संबंध महाराष्ट्रातला मेळावा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जे काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळींची झालेली आहे, विशेषतः अजितदादांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे.
अनेक हिंदू संघटना आहे तर त्यांनी देखील तुम्हाला पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि अजितदादांवरती त्यांनी आरोप केलेले की तुम्ही राजकारण आहे ते वेगळीकडे घेऊन जाऊ नका, भाजप पक्षाच्या राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात.
नाही, तो आता ज्याचं मत असतं ते मांडत असतात लोक, सगळेजण आपापल्या पद्धतीने मांडत असतात ते.
आज दादा
झाली झाली भेट झाली झाली नाही, चर्चा झाली. शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं. ती चर्चा झालेली, आता ती अंतर्गत चर्चा असते, पक्षांतर्गत चर्चा असते, त्यामुळे ती झालेली आहे. पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं अहिल्यानगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही तिथले विकास काम असतील, आमच्याबरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते. त्यामुळे त्यांचाही त्यांनी देखील भूमिका मांडली की तिथलच्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकासासंदर्भात प्रश्न मांडले आहेत, त्यावर चर्चा झाली. याच्यावर फार वेगळी काय पुढे काही वेगळी चर्चा घडलेली नाही.
असं म्हटलं जात आहे की भाजपासोबत गेल्यामुळे राष्ट्रवादीतील आमदारांची भूमिका आता बदलत आहे.
नाही नाही असं काही नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच आहे, त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाहीच आहे. मग आता मानतोच, मग शिवाजी महाराज हे शेवटी त्याचं नावच पहिलं आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकर, त्यामुळे सगळेच मानतात, मीच नाही, महाराष्ट्र त्याच्यामध्ये नाही. याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारा पद्धतीनेच कामकाज सुरू आहे.
पक्षाकडनं जी नोटीस दिली त्याचं उत्तर कधीपर्यंत चांगलं मिळेल?
आता समक्ष चर्चा झालेली आहे, त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं, काय करायचं.
आजच्या बैठकीमध्ये काही नाराजी अजितदादांची आणि त्यानंतर काही कानमंत्र तुम्हाला दिला अशा पद्धतीने
नाही, शेवटी कान कानमंत्र आणि सूचना हे बऱ्याच वर्षापासून देत आलेले ते.
आता ह्या प्रकरणावरती काही सूचना देण्यात आल्या का तुम्हाला?
समर्थन करतायत?
नाही, त्यांचे आभार आहे. शेवटी त्यांची जी भूमिका आहे, शेवटी सगळ्यांची भूमिका ती लक्षात घेतलेली आहे आम्ही आणि त्यांचे आभार आहेत की त्यांनी आमचं समर्थन केलेलं आहे.
एक सातत्याने चर्चा सुरू झालेली आहे.
का
एक सातत्याने चर्चा होत आहे की आपण लवकरच जे ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार.
नाही, शेवटी अशा कुठल्याही घडामोडींबाबतीमध्ये कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये. आता ती चर्चा चालू असतात. नाही, मी तेच सांगितलं, याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरून आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये, कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत, त्यामुळे आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबतल्या या चर्चा आज नाही, या दोन हजार चौदा पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहेत.
वक्तव्य करताय
ती आपल्याला निश्चित रूपानं ज्या ज्या वेळ असतील त्या त्या वेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात येईल.
वक्तव्य करताय
या भूमिकांचं तुमच्या मतदारसंघात किंवा तुमचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत ते तुमच्या पाठिंब्याचे आहेत का? त्यांचं समर्थन तुम्हाला तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा मतदारसंघात या भूमिकेचं समर्थन केलं जातंय का?
कोणाचं कोणाचं नाही नाही, ह्या भूमिकेचं सगळे समर्थन करते, कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा.
आपण जे वक्तव्य करताय यामुळे सामाजिक सलोखा
नाही नाही, असं कुठे काय होत नाही. असं
पहिली वेळ नाही, ही दुसरी वेळ आहे आणि आपल्या भूमिकेमुळे कुठेतरी पक्षाची अडचण
नाही नाही, कुठे काय अडचण होता. शेवटी अजित दादांशी आम्ही चर्चा केली, त्याच्यावरच आम्ही आता सगळं सांगितलेलं आहे, बोललो आम्ही आता दादांशी, आता तेच बोललेलो आम्ही, सगळी सविस्तर चर्चा झालेली आहे, त्यामुळे काय अडचण वाटत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.